मिरजेत घरपट्टी वाढीव आकारणीबद्दल मिरज महापालिकेवर गाढव मोर्चा काढणार भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख. मिरज महापालिकेने नवीन कर मूल्यांकनच्या नावाखाली मिरजेतील मालमत्ता धारकांना अनेक पटीने घरपट्टी आकारणी केली आहे, ती रद्द करा व महापालिकेने ठेकेदारामार्फत नवीन सर्वेक्षण कर मूल्यांकन जे केलेले आहे ते रद्द करावे, जुन्या पद्धतीनेच घरपट्टीचे आकारणी करावी. महापालिकेने नवीन सर्वेक्षण करत असताना महापालिकेचा ठराव व मंजुरी असल्यास ते जनतेस खुले करावे. महापालिकेत घरपट्टीसाठी सक्षम कर्मचारी असताना देखील महापालिकेने कंपनीला नवीन सर्वेक्षणाचा ठेका देऊन महापालिका क्षेत्रातील मालमत्ता धारकांची आर्थिक लूट करत आहे का, असा सवाल ही यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेखनी केला. महापालिकेने जुन्या करमूल्यांकनाच्या आधारेवरच घरपट्टी आकारावी, नवीन करमूल्यांकन त्वरित रद्द करा, जनतेची आर्थिक लूट व पिळवणूक थांबवा, अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने महापालिकेवर गाढव मोर्चा ढोल ताशे वाजत गाजत मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात येईल. अनेक मालमत्ता धारकांना नवीन सर्वेक्षणाच्या नावाखाली घरपट्टी धारकांना दुप्पट तिप्पट व चौपटीने आकारणी केलेली आहेत. हा मानसिक त्रास नागरिकांना झालेला असून महापालिकेने याच्यावर गांभीर्याने विचार करावा, असे जमीर शेखनी मिरज महापालिकाचे सहाय्यक उपायुक्त अनिस मुल्ला यांना निवेदन देताना म्हणाले. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्लांनी निवेदन स्वीकारून म्हणाले की, मी भीम आर्मीची मागणी आयुक्तांना तातडीने पाठवून देईन असे कार्यकर्त्यांना म्हणाले. तरी यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलचे जमीर शेख, विजय बल्लारी, नासिर शेख, साद गवंडी, शिराज शिकारी सहित कार्यकर्ते उपस्थित होते.
मी जमीर अहमद जलालुद्दीन शेख, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष. आज भीम आर्मी व जय हिंद सेनेच्या वतीनं मिरजेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की जे महापालिकेच्या घरपट्टीचं जे वाढ झालेलं आहे ते पुनर्सर्वेच्या नावाखाली जे घरपट्टीमध्ये जे 3 ते 5 पटीनं वाढ झालेली आहे ते त्वरित मागे घ्यावे, अन्यथा आम्ही महापालिकेवरती गाढव मोर्चा काढणार. आज महापालिकेनं जे नागरिकावरती जे जिजिया कर लागू केलेला आकारलेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी महापालिकेनं त्वरित हे कर मागे घ्यावे व जनतेला दिलासा द्यावा. कारण महापालिकेने जे कर लादलेलं आहे, ते कर लागू केलेलं आहे, ते ठेकेदारांना पोचण्याचं काम करत आहे. जे जुनं घरपट्टी होते, ज्यांना 8 ते 10 हजार, 5 हजार जे घरपट्टी होती त्यांना डायरेक्ट 3 ते 5 पट्टीनं वाढून 25 25 30-30 हजार घरपट्टी आलेली आहे. त्याचा आम्ही निषेध करतो व महापालिकेने हे कर त्वरित मागे घ्यावा, अन्यथा भीम आर्मी व जय हिंद सेनेच्या वतीनं मिरज महापालिकेवरती गाढव मोर्चा काढणार.